मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरनं एकीकडे सरकारमधील तीनही पक्षांमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट या योजनेचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांचाच बालेकिल्ला असलेल्या ठाण्यातील किसननगर वागळे इस्टेट परिसरातून सुरुवात केली. ठाण्यातल्या पंधरा लाडक्या बहिणींच्या थेट घरी जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेचा आढावा घेतला. तसंच सरकारच्या इतर योजनांची माहिती देऊन खऱ्या अर्थाने विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. शासनाच्या दहा महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी देण्यासाठी राज्यात दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब थेट अभियानाला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या अभियानाला ठाण्यातून सुरुवात केली. ठाण्यातल्या वागळे इस्टेट परिसरातील पंधरा कुटुंबांची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांनी या अभियानाला सुरुवात केली आणि नागरिकांशी संवाद साधला. माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका सौ शिल्पा जितेंद्र वाघ यांनी त्यांचा मुलगा समर्थ जितेंद्र वाघ याच्या आग्रहास्तव गेल्या अनेक वर्षांपासून घरी गणेशोत्सव साजरा करतात. गणेशोत्सवाच्या निमित्ताने सत्यनारायण महापूजेचं आयोजन केलं जातं. गेल्या चार पाच वर्षांपासून हळदी कुंकू समारंभाचं देखील आयोजन करण्यात येतं. यावेळी श्रींच्या दर्शनासाठी विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. ठाणेकर नागरिकांनी देखील या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेतला. हळदी कुंकू समारंभाला प्रभागातील महिलांनी उदंड प्रतिसाद दिला. माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ आणि माजी नगरसेविका सौ शिल्पा जितेंद्र वाघ, कुमार समर्थ वाघ आदी यावेळेस उपस्थित होते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सुरू केला एक छोटासा बाल गणेश सोहळा आणि आमच्या मुलाच्या हट्टा समर्थ वाघ याच्या हट्टाने चालू केलेला हा गणेशोत्सव एक छोटं स्वरूप बाल गणेश रूप घेऊन आला. आज अगदी तो कार्यक्रम प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याचं वटवृक्ष झाल्यासारखं वाटतं कार्यक्रमाचं. आणि आज हळदी कुंकू कुंकवाचा कार्यक्रम असल्यामुळे महिला प्रचंड महिलांचा प्रचंड प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतोय. आणि हा ह्या गणेशोत्सव सगळीकडे सर्वीकडे आनंदी आनंद असतो आणि सगळ्यांना लोक ह्या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. भजन, कीर्तन, प्रवचन जे काय असतील, सामाजिक आरोग्यविषयक सर्व कार्यक्रम जो प्रत्येकजण राबवत असतो. आमच्या सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हे गणपती बाप्पा सर्वांना सुख समृद्धी दे, भरभराटी दे, उत्तम आरोग्य दे, ऐश्वर दे, एवढी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझा चिरंजीव अ, अ, समर्थ वाघ याच्या आग्रहाखातर लहानपणी त्याचा फारच हट्ट होता की आपल्याकडे गणपती बसवायचे आणि त्यामुळे सालाबादाप्रमाणे आम्ही दरवर्षी गणपती उत्सव एकदम जोरात साजरा करतो. पण एक चार ते पाच वर्षापासून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हळदी कुंकाला मिळत आहे आणि हळदी कुंकू आपण एकदम जल्लोषात, आपण आता बाहेर बघितलं असेल की आत्ता एक जण इथे म्हणत होते की जशी काशीला कशी गर्दी होते तशी गर्दी झाली की काशी वाटायला लागली. एवढं प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद महिला एक दोन दोन तासापासून आहेत आणि हळदी कुंकू हे सौभाग्याचं लेणं आहे आणि ते लुटण्यासाठी त्या इथे आल्यात आणि गणेशजीचं दर्शन करण्यासाठी आलाय. त्यामुळे एकदम उत्साह सगळ्या जनतेत आहे आणि खूप छान वाटतं की गणपती बाप्पा शुभदा घेऊन आले आहेत. गणपती बाप्पा मोरया.
ठाण्यातील राबोडी परिसरात राहणाऱ्या गणेश गवळे यांच्या निवासस्थानी गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सव साजरा होतो. या कालावधीत संपूर्ण कुटुंब एकत्र येतं, त्यामुळे घरातलं वातावरण मंगलमय झालेलं असतं. एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांच्या आजींनी समुद्रकिनारी गणेशाची मूर्ती सापडली, तेव्हापासून आत्तापर्यंत त्या मूर्तीचं पूजन करून या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यंदाच्या वर्षी गवळे कुटुंबियांनी आई एकविरा मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. कागद, पुठ्ठा, लाकडाची काठी या सगळ्या वस्तूंचा वापर करून मोठी होडी तयार करण्यात आली आहे. या होडीमध्ये श्री गणरायाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. या ठिकाणची श्रींची मूर्ती देखील कोळ्याच्या भूमिकेत आहे. या ठिकाणची श्रींची आरती ही राबोडी परिसरामध्ये प्रसिद्ध असल्याचं गवळे कुटुंबीय सांगतात.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गेली अडुसष्ट वर्ष आम्ही ही प्रथा साकारत आहोत आणि आम्ही गणपती आगमन इथे करत करत आहोत. आणि हे जे डे डेकोरेशन करण्यासाठी आम्ही तीन ते चार दिवस आम्ही रा दिवस रात्र करून मी आणि माझे बंधू यांनी हा आई एकविरेचा आराखडा तयार केलेला आहे इथे आम्ही आणि मूर्ती आणि पूर्ण सजावट आम्ही इथे ही निर्माण केलेली आहे.
राबोडी परिसरातील तपासे नगरमध्ये श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ एकोणीसशे बासष्ट साली स्थापन झालं. यंदाच्या वर्षी मंडळाचं त्रेसष्ट वर्ष असून मंडळाच्या वतीने दहा दिवसांमध्ये सत्यनारायणाची पूजा, भजन, कीर्तन अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. श्रींच्या दर्शनासाठी राबोडी परिसरातील नागरिक, विविध क्षेत्रातले मान्यवर, सर्व पक्ष नेते मंडळी मोठ्या संख्येने येतात. एकोणीसशे नव्वद ब्याण्णव या कालावधीमध्ये देशभरात चाललेल्या रामजन्मभूमीच्या आंदोलनाच्या कालावधीत राबोडीमधून गणपती मिरवणूक ही गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. तेव्हापासून राबोडी परिसरात सुरू झालेल्या मिरवणुकीमध्ये दिघे साहेब स्वतःहून हजर राहायचे. त्यामुळे या मंडळाचं नाव सर्वत्र प्रसिद्ध झालं. कुठल्याही पक्षाचा गणेशोत्सव नाही, तर सगळे नागरिक एकत्र येऊन गावामध्ये हा उत्सव साजरा करतात, असं मंडळाचे प्रमुख सल्लागार विक्रम भोईर आणि प्री प्रतीक जामगावकर सांगतात.
या मंडळाची स्थापना ही एकोणीसशे बासष्ट साली आमच्या हरिजन हितवर्धक सोसायटीचे सगळे सदस्य आणि आजूबाजूचे नागरिक यांनी मिळून ह्या गणपतीची स्थापना केली होती. या गणपतीमध्ये प्रामुख्याने हा राबोडीमधला गणपती उत्सव हा चौऱ्याऐंशी साली हा प्रसिद्ध झाला ठा राबोडीमध्ये आणि राबोडीमधल्या सगळ्या ठाण्याच्या पंचकोशीमध्ये याचं नाव व्हायला लागलं. नव्वद नंतर राबोडीमधनं मिरवणूक जाण्याचं काम या सगळ्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी केलं. अतिशय सुंदर प्रमाणात हा गणपती केला. पण एक सांगतो की या गणपतीला आज आपल्याकडे धर्मवीर आनंद दिघे साहेब नाही आहेत, पण या आनंद दिघे साहेबांनी या मिरवणुकीचं नेतृत्व त्या ब्याण्णव सालापासून ते कमीत कमी ते जाईपर्यंत दहाव्या दिवशीच्या अनंत चतुर्थीचं नेतृत्व हे आनंद दिघे साहेब करत होते. अतिशय चांगला गणपती उत्सव हा या राबोडी उत्सवामध्ये आम्ही साजरा करतो. सगळे राबोडीकर याच्यामध्ये असतात. हा कुठल्याही पक्षाचा नाही, पण हिंदुत्ववादी सगळे मिळून ह्याच्यामध्ये एकत्र येतात.
पंचगंगा येथील आंबेवाडी परिसरात राहणाऱ्या मयूर रामचंद्र सुतार यांच्या निवासस्थानी गेल्या अनेक वर्षांपासून गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. या ठिकाणी गणेशोत्सवाची सजावट बघण्यासारखी असते. यंदाच्या वर्षी सुतार परिवाराने कोल्हापूर येथील ज्योतिबा मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. मुख्यतः ज्योतिबा डोंगरावरील गुलाल ने न्हावून निघालेली ज्योतिबा यात्रा, चांगभलाचा गजर आणि मानाची सासनकाठी नाचवताना भाविक या ठिकाणी बसवण्यात आले आहेत. मानाच्या सासनकाठीचं पूजन झाल्यानंतर पालखी सोहळा पार पडण्यात येतो, तोही इथे दाखवण्यात आला आहे. सुतार कुटुंबियांनी गेल्या अनेक वर्षांपासून हा उत्सव साजरा करतात. ही सजावट पंधरा दिवसात पूर्ण केल्याचं त्यांनी सांगितलं.
दखनचा राजा ज्योतिबा माझा. हो अंबाबाईची हाक ऐकली देवान, सत्वर रणी धावला, उभा ठाकला खडक त्रिशूल घेऊन रत्नासूर मारिला. ये डोंगरात नांदतो अन संकटात तारतो. हो देवांचा हा देव असा, डमरुनाद डमडमला भिडे आभाळा. ज्योतिबाची ऐसी ख्याती नवसाला तो पावतो. पायावरती ठेवा माथा, कृपा भक्तावर करतो. ये दौडत आला सफेद घोडा घेऊन देवाला. दखनचा राजा ज्योतिबा माझा. माझा ज्योतिबा.
ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम भाविकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, आरोग्य घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सांस्कृतिक विभाग आणि पर्यावरण विभाग आयोजित माझा बाप्पा घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव सजावटीची भव्य स्पर्धा, रोख बक्षिसं, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. सहभागासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि प्रवेश अर्ज भरा. आयोजक ॲडव्होकेट विक्रांत भीमसेन चव्हाण, अध्यक्ष, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस committee.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, ऐश्वर आणि आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा सन्माननीय श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री देवराम भोईर, स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय भोईर, नगरसेवक श्री भूषण भोईर आणि नगरसेविका सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री देवराम भोईर, श्री संजय भोईर, श्री भूषण भोईर आणि सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुख, समृद्धी, समाधान लाभो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
एकता मित्र मंडळ आयोजित पोखरणचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव. श्री राम मंदिराची भव्य प्रतिकृती, श्रींची विलोभनीय मूर्ती, प्रचंड रोषणाई. पुनश्च एकदा एकता मित्रमंडळ आयोजित पोखरणचा राजाच्या वतीने तमाम भाविकांना दर्शनाचं आग्रहाचं आमंत्रण. पोखरणचा राजा, जवाहर बाग, वसंत विहार जवळ, ठाणे. ठाणे शहरामध्ये राहणारे श्री सुरेश शेट्टी यांच्या निवासस्थानी गेल्या एकवीस वर्षांपासून गणपती बाप्पाची आराधना केली जाते. गेल्या एकवीस वर्षांपासून हा गणेशोत्सवाची परंपरा त्यांच्याकडे सुरू झाली. श्री सुरेश शेट्टी हे व्यावसायिक आहेत. हा नवसाचा गणपती असल्याचं त्यांच्या पत्नी देखील सांगतात. गेल्या एकवीस वर्षांच्या कालावधीमध्ये हा उत्सव अधिकाधिक बहरत गेला. गणपती बाप्पाने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण केल्या आहेत, त्यामुळे साहजिकच या उत्सवाची सगळेच आवर्जून वाट बघत असतात, असं स्वप्नाली सुरेश शेट्टी आणि श्री सुरेश शेट्टी देखील सांगतात. या उत्सवामध्ये पूर्णपणे इको फ्रेंडली उत्सव पाळण्याचा आपला प्रयत्न असतो. त्या दृष्टिकोनातून शाडूच्या मातीचीच मूर्ती या ठिकाणी प्राणप्रतिष्ठित केली जाते, असं देखील स्वप्नाली शेट्टी आणि श्री सुरेश शेट्टी सांगतात. या ठिकाणची फुलांची आरास केली जाते, ती देखील इको फ्रेंडली असते. त्यामुळे साधारणपणे गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये अतिशय उल्हासमय वातावरण असतं, असं शेट्टी परिवार सांगतात. अनेकदा मित्रमंडळी, नातेवाईक मंडळी या ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्ताने येतात, भेटतात. त्यामुळे खेळीमेळीचं वातावरण तयार होतं आणि वर्षभराचा सगळा शीण दूर होतो, असं देखील शेट्टी परिवार सांगतो.
नमस्कार, मैं Suresh Shetty. Last twenty one year से हम लोग गणपति बप्पा को ला रहे हैं और ये गणपति बप्पा आने के बाद हमारे घर पे बच्चों में खुशी, फैमिली में खुशी, सब हम लोग मिलके गणपति का आराध्य कर रहे हैं। हमारा सभी का मन कामना पूरा करते जा रहे हैं गणपति बप्पा। उसी हिसाब से आगे भी करेंगे, ऐसे हम भी उनकी सेवा करते रहेंगे, ऐसा हमारा भी है इच्छा है। और हमारा घर पे जो भी आके बप्पा से जो भी मांगे, सभी के लिए वो फलदायक हो हो चुका है। इसके लिए हर साल आने का आदमी का भी मात्रा बढ़ते जा रहा है। दोस्त सर्कल, फैम, फैमिली मेंबर सब लोग दूर दूर से आता है। सभी का मन कामना ये गणपति बप्पा पूरा कर रहे हैं।
मी स्वप्नाली सुरेश शेट्टी. अ, आमच्याकडे हे आमचे बाप्पा, नवसाचे बाप्पा आहेत. एकवीस वर्षापासून आम्ही त्यांची सेवा करतो. खूप श्रद्धेने आणि भक्तिभावाने आम्ही त्यांची सेवा करतो आणि बाप्पाच्या आगमनाने घरात खूप खेळीमेळीचं वातावरण असतं. सगळे नातेवाईक आणि आम्ही सगळे मिळून खूप उत्साहाने आणि अ, भावभक्तीने, प्रेमाने हा सण साजरा करतो आणि असं वर्षानुवर्ष असंच होत जावो. आणि आमचा नवसाचा गणपती बाप्पा असल्यामुळे आमचे सगळ्या सगळ्यांच्या मनोकामना ते पूर्ण करतात आणि असंच त्यांनी आमच्या आम्हाला त्यांच्या सेवेचा लाभ मिळावा अशी इच्छा आहे.
ठाणे शहरातील विविध गणेशोत्सव मंडळांना मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी भेट दिली. काल ठाणे शहरातील जय भवानी नगर परिसरामध्ये श्री एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात येणाऱ्या गणेशोत्सवाला मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, खासदार श्री नरेश म्हस्के यांनी भेट दिली. गेल्या अनेक वर्षांची एकनाथ भोईर यांच्या या गणेशोत्सवाची परंपरा आहे. दरवर्षी कुठल्या ना कुठल्या एखादा विषय घेऊन त्या विषयाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न एकनाथ भोईर यांच्या या गणेशोत्सव मंडळाचा असतो. मुख्यमंत्री व्हायच्या आधीपासून श्री एकनाथ शिंदे हे सातत्याने या मंडळाला भेट देत असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणच्या विविध उत्सवांमध्ये आवर्जून सहभागी होत असतात. काल देखील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी या उत्सवाला भेट दिली आणि गणरायाचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी श्री एकनाथ भोईर, सौ एकता भोईर, श्री यज्ञेश भोईर यांनी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांचा सत्कार देखील यावेळेस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून करण्यात आला. श्री एकनाथ भोईर यांच्या नेतृत्वाखालचं हे गणेशोत्सव मंडळ अतिशय उत्कृष्ट काम करत आहे. या मंडळाच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी योजना राबवल्या जातात, याचा आपल्याला अभिमान असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
सार्वजनिक उत्सव मंडळ शिवसेना शाखा जय भवानी नगर हे मंडलच मुळात माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या मंडळाची खरं तर सुरुवात त्यावेळेला झालेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेला आम्ही सुरुवात केलेली आहे. माननीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं सुद्धा पदस्पर्श या ठिकाणी झालेला आहे. आणि आज हे मंडळ सदोतीसवं वर्ष हे वर्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि यांच्याच मार्गदर्शनाखाली हे मंडळ आज पुढे कूच करत आहे. या मंडळाने अनेक पारितोषिक प्राप्त केलेली आहेत, अनेक देखावे या ठिकाणी साजरे केलेले आहेत. अगदी ज्या वेळेला एच I V संदर्भामध्ये कोणी देखावे साजरे करू शकत नव्हतं त्यावेळेला सुद्धा या मंडळाने एच I V सारखा हा भयानक विषय घेऊन या ठिकाणी पारितोषिक घेतलेली आहेत. आणि आज आपण या ठिकाणी जो विषय घेतलेला आहे, वेळेत सावधान अन्यथा विनाश अटल. शेवट आपण निसर्गावर मात करतो आणि निसर्गाने जर ठरवलं तर आपला विनाश केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मानवानी शेवट निसर्गावर किती मात करावी हा मानवानी बोध घेणं अपेक्षित आहे.
नवसाला पावणारी अशी ख्याती असलेली टेंभी नाक्यावरची देवीची मूर्ती जय अंबे धर्मदाय संस्थेच्या वतीने साजरा होणारा प्रसिद्ध नवरात्रोत्सव दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे. जय अंबे धर्मदाय संस्थेकडनं होणारा हा उत्सव खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे यांनी नावारूपाला आणला. नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवीची मूर्ती शाडूची असून प्रसिद्ध मूर्तिकार दिवंगत पुंडलिक शिळकर यांनी ही मूर्ती साकारली. पुढे ही परंपरा त्यांचे पुत्र विनोद शिळकर यांनी सुरू ठेवली. देवीच्या मूर्तीचं पाटपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं, तर मंडपपूजन अनंत चतुर्दशीच्या दिवशी सतरा तारखेला होणार आहे. पाटपूजेला आमदार प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, खासदार नरेश म्हस्के, खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे आदी उपस्थित होते. मुंब्रा आणि दिवा प्रभाग समिती क्षेत्रात भोलेनाथ नगर, खरिवली देवी, ग्रीन पार्क या भागात एक इंच व्यासाच्या सत्त्याण्णव नळजोडण्या पाणीपुरवठा विभागाने खंडित केल्या आहेत. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. गेल्या आठवड्यात पाणी बिल वसुलीबाबत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पाणी पुरवठा विभागाचे अभियंता आणि मीटर रीडर यांची बैठक घेतली. या बैठकीत मीटर रीडरना साप्ताहिक उद्दिष्ट निश्चित करून देण्यात आले आहेत. अवैध नळ संयोजने खंडित करण्यासाठी कारवाई करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले.
अनधिकृत इमारतींमध्ये पाण्याचा वापर सुरू असल्यास त्यावरही गुन्हे दाखल करण्याचे आदेश अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिले. खारेगाव परिसरातील कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री उमेशजी पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, ऐश्वर आणि भरभराट घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. वन रुपी क्लिनिक आणि डॉक्टर राहुल घुले यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर राहुल घुले आणि वन रुपी क्लिनिक यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. खारेगाव परिसरातील समाजसेवक श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन.